स्वरचित कवितेचं नाव आहे मौनाचा आवाज. बोलावतंय का कुणी, विचारतंय का कुणी, बोलावतंय का कुणी, विचारतंय का कुणी, काही म्हणून कळेना, कानानी केली कट्टी, ऐकू काही येईना. नको द्वेष नको वाद नको भांडणाला संधी, नको द्वेष नको वाद नको भांडणाला संधी, कान गेले हो किटून, शोधता वादी प्रतिवादी. प्रेमाने साथ दिली नाही कदर केली, प्रेमाने साथ दिली नाही कदर केली, सौंदर्याला दाद देत भोकं पाडून घेतली. चष्म्याचं ओझंही आनंदाने स्वीकारलं, चष्म्याचं ओझंही आनंदाने स्वीकारलं, कर्तव्य समजून मूकपणे वाहिलं. वाढत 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 ओझं डोईजड झालं, वाढत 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 ओझं डोईजड झालं, नाही साथ द्यायची मनाशी ठरविलं. औषध पाणी उपचार व्यर्थ होत गेले, औषध पाणी उपचार व्यर्थ होत गेले, नजरेवर प्रेम करीत जीवन सुखी केले, जीवन सुखी केले. धन्यवाद.